बीडमध्ये उमा किरण नावाच्या कोचिंग क्लासमध्ये शिक्षकांनीच एका विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यात आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकार हे आरोपी पोलीस कोठडीत आहेत. हे प्रकरण समोर आल्यानंतर धनंजय मुंडे 150 दिवसानंतर सक्रिय झाले आणि त्यांनी हे प्रकरण थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत नेलं. धनंजय मुंडे फडणवीस आणि अजितदादांना भेटले आणि त्यांनी SIT स्थापन करण्याचं निवेदन दिलंय. त्यावरच मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणालेत ऐका.
नाही, माझ्याकडे त्या संदर्भात एक निवेदन आज प्राप्त झालेलं आहे. त्या निवेदनामध्ये या प्रकरणाची एक सिनियर IPS महिला अधिकारी नेमून चौकशी करावी अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. मी त्या संदर्भात डीजींना निर्देश दिलेले आहेत की डीजींनी या मागणीचा विचार करून योग्य निर्णय करावा.
तर यावर पंकजा मुंडेनेही भाष्य करत म्हटलंय की यावर कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
माझी भूमिका काय असणार, एका अल्पवयीन मुलीवर जर अत्याचार होत असेल तर प्रचंड संतप्त अशी माझी भूमिका आहे. यामध्ये मीडियामध्ये बोलले मी नाही आधी, पण SPशी मी सविस्तर चर्चा केलेली आहे. सविस्तर माहिती या घटनेची माझ्याकडे आहे. त्या मुलीच्या पालकांशी पण मी बोललेली आहे आणि अशा आणखी काही केसेस असतील तर त्यांचाही शोध घ्यावा आणि त्याची संपूर्ण चौकशी करावी असे आदेश मी SPंना दिलेले आहेत.
आरोपी हा संदीप क्षीरसागर
यात राजकीय पाठबळ असल्याचा आरोप केला जातोय.
आरोपी हा संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड असल्याचं बोललं जात आहे.
संदीप क्षीरसागरांचा कुठेतरी याला वरदहस्त आहे असं देखील आरोप करण्यात येतो.
हा आरोपी आरोपी असतो, तो राईट लेफ्ट हँड कोणाचा असतो याला अर्थ नाही. शासनाच्या दृष्टीने त्याच्यावर कारवाई तशीच झाली पाहिजे जशी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या माणसाच्यावर कारवाई झाली पाहिजे. अत्यंत कठोर अशी कारवाई होईल.
जो क्लास चालक व्यक्ती आहे त्यांना अनेकांचे क्लासेस देखील त्या ठिकाणचे बंद केले. वर्षभरापासून त्या मुलींसंदर्भामध्ये आरोप समोर येत आहेत. नेमकं काय सत्यता आहे त्या सगळ्या प्रकारात?
याची सत्यता आहे, काही गोष्टी गुप्त ठेवाव्या लागतात, ते कायद्याने आम्हाला बंधनकारक आहे. एखाद्या मुलीच्या बाबतीत अशी घटना घडली, मी सांगितलं, मी पालकांशी बोलले, त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न केला. मुलीला पण मी भेटणार आहे, पण मी त्याची कुठे मीडियात चर्चा करणार नाही आणि ते मीडिया समोरही करणार नाही, कारण ते माझं धर्म आहे की त्याचा पूर्ण आपण गुप्तता पाळली पाहिजे.
धनंजय मुंडेंनी निवेदन देऊन आल्यानंतर पुन्हा संदीप क्षीरसागर यांच्यावरच निशाणा साधलाय. निवेदन दिल्यानंतर त्यांनी पुन्हा काय आरोप केले ऐका.
तिच्या आई वडिलांनी ठरवलं की आता आपलं सगळं संपलं आणि आपण आत्महत्या करावी. हे मुलीने ज्यावेळेस ऐकलं त्यावेळेस ती पोलीस स्टेशनला येऊन एका 3 दिवसापूर्वी त्या मुलीने सांगितलं नुसतं काय हे तिघेही आपल्याला आता या जगात दिसले नाही. मुली सुद्धा एक बाजू म्हणजे की आहे अतिशय व्यवस्थित पद्धतीने.
अरे मोबाईल दोघांनी.
पोलिसांनी सुद्धा
काय काय सांगा?
कोर्टाने 2 दिवसाची PCR द्यावी, माननीय कोर्टाला काही अधिकार आहे, पण पास्को सारख्या केसमध्ये 2 दिवसाची PCR, जी मुलगी रडून रडून सांगते की माझ्यावर एवढे अत्याचार झाले, थांबत नाही सांगताना एवढे अत्याचार तिच्यावरती झाले. आणि आपण माध्यम म्हणून माझी विनंती आहे, आपल्या माध्यमातून मी आज आपल्यालाही विनंती करतोय की ज्या ज्या बीडच्या मुलींवर लैंगिक अत्याचार कोचिंग क्लासेसमध्ये झाले त्यांना न्याय मिळेपर्यंत तो लढा आपला सुद्धा आहे असं समजून आता लढावं लागेल.
राज्याचे गृहमंत्र्यांची किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
माननीय मुख्यमंत्र्यांची मी भेट घेतली, कालचा एकूण वृत्तांत त्यांना मी सांगितला. लिखित स्वरूपात माझं निवेदन दिले की यावर SIT नेमावी आणि एक महिला IPS officer च्या अध्यक्षतेखाली ही SIT नेमून या प्रकरणात आणखीही बरेच धागेदोरे आहेत. किती वाजता कोण कुठं होतं, कोण कसे गेले, CDR check करण्या इतपत आता ही तपास यंत्रणा राहिलेली नाहीये. CDR plus IPDR check करावं लागतील तर खरा गुन्हेगार आणि ह्याच्या गुन्हेगाराचे वरदहस्त कोण हे लक्षात येईल. त्याबाबत मी निवेदन दिलंय आणि त्यांनी सकारात्मक सांगितलंय की आपण नक्कीच SIT नेमू. आता माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना सुद्धा, अजितदादांना मी निवेदन दिलं, त्यांनीही SP महोदयांशी फोनवर बोलले, त्यांनी SP ला सांगितलं की याच्यात कुठेही कसलाही लूप हॉल ठेवायचा नाही. आणि त्यांनाही निवेदन दिल्यानंतर मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री दोघेही एकत्र बसून त्यात आता निर्णय करतील.
क्षीरसागर हे सगळ्या पूर्ण प्रकरणापासून लांब राहत आहेत.
प्रतिनिधी या प्रकरणापासून लांब राहूच शकत नाही हे मी जबाबदारीपूर्वक बोलतो. राहुलजी, आपण मला अनेक वर्षापासून मला ओळखता. या प्रकरणात सुद्धा यांचे स्पॉन्सरर सुद्धा यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचे, आता हा मेन आरोपी तिथल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष कोण? तुम्ही हे जा ना, इथं मला विचारता, इथं मला मी ज्या पद्धतीनं सांगतोय हे तुम्ही तिथं जाऊन सुद्धा केलं पाहिजे.
क्षीरसागरांचा पोलिसांवर दबाव आहे का मग? ज्या
एक मिनिट, त्यांचा सहभाग आहे.
संदीप.
क्षीरसागरांचा दबाव आहे का पोलिसांवरती मग?
आता एक लक्षात घ्या, पोलिसांवरती का दबाव आहे, कशामुळे या दबावाखाली येऊन पोलीस असं काम करतायत, याचं उत्तर मात्र माननीय मुख्यमंत्री देतील.
अशा प्रकारे आता या प्रकरणात थेट मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातल्याने पुढे काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. संदीप क्षीरसागर कनेक्शन यात पुढे येतं का? धनंजय मुंडे हे प्रकरण किती लावून धरतात ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच हे प्रकरण यात आता राजकीय हस्तक्षेप याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.